नमस्कार मित्रांनो, मी स्वप्नील कदम तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करतो एका नवीन ब्लॉगमध्ये. तर आता मी इथे colaba मध्ये आहे, तुम्ही बघताय इथे आहे आपली Gym आहे फिट फॉर एलिट या बिल्डिंगमध्ये. इथे मी जॉबला येतो ट्रेनिंगसाठी आणि आता आपली ट्रेनिंग संपलेली आहे. मी सकाळी आलो होतो इथे 6 वाजता आणि इथे बघा समोर नौसेना परिवहन पूल आहे, एक नंबर. इथे 15 ऑगस्ट निमित्त इथे झेंडे लावायचं काम चालू आहे बघा, सगळीकडे झेंडे आपले तिरंगा लावतात बघा, मस्त, खूप मस्त वाटतंय बघायला. तर चला आता आपण इथून निघालो. ही आपली बाईक, याच्यावर बॅग आहे आपली, सगळं ट्रेनिंगचं सामान. आणि इथून आता आपण चाललो आहे गिरगावला. तर चला, पाऊस थोडा थांबला तोपर्यंत आपण गिरगावला पोहोचूया. तर बघा आत्ता आपण आलेलो आहोत गिरगावमधील निकतवरी लेन इथे, जिथे बसतो आपला गिरगावचा राजा. बघूया आतमध्ये राजाचं काम कुठपर्यंत आलं. आता आपण आलो आहे गायवाडीत गिरगावमध्ये. आता घरी जाऊन आलो प्रियाच्या इथे आणि इथे गायवाडीत आलो. हा इथे आपला सतीश दादा आहे तो आतमध्ये, तो वेल्डिंगचं काम करतो इथे, सर्व प्रकारचे वेल्डिंग. तर आपली वेळी आहे ना तुटली होती <laughs> बघा, जरा क्रॅक गेलेला, तर त्याने आता वेल्डिंग करून दिलं एक नंबर. आणि आता इथे बघा बाईकचं पण चालतं, तर मी पण माझ्या बाईकला ना सर्व वेल्डिंग इथेच केलं आहे बघा. हे जे स्टँड लावून घेतलं ना, हा पूर्ण दादाने मॉडिफाय करून दिला. हा ॲक्च्युली असा होता, त्याला पूर्ण पलटी मारून इकडे गेला आहे. तुम्हाला पण कसले वेल्डिंगचे कामं असतील ना, बाईकचे ऑल्टरेशन वगैरे करायचं तर मस्त एक नंबर तर इथे नक्की आहे बघा या दादाकडे, सतीश म्हणून आहे बघा. गायवाडीत आलात ना तुम्ही, गिरगाव गायवाडीत समोर आलात ना, सरळ एकदम कॉर्नरलाच आहे इथे लास्टला, इथे पुढे डेड एंड आहे. आणि इथेच हा बघा हा दादा आहे, त्याच्याकडे तुम्ही वेल्डिंग नक्की करून घ्या, एक नंबर. आता आपलं काम झालेलं आहे वेल्डिंगचं. आणि आता गायवाडीचा हा दुसरा गेट आहे, इथून आतमध्ये आलो ना आपण तर बघा इथे गोमंतक बेकरी आहे, ही खूप फेमस आहे गिरगावमध्ये. तर इथे आपण घेतलं आता नानकट, बघा इथे सर्व प्रकारचे नानकट्स मिळतात, एक नंबर. सर्व बटर वगैरे त्यात बटर घेतले, हे चिंटू बटर असतात ना ते 55 रुपयाला. आणि नानकट घेतले छोटेवाले, हे बघा हे 60 रुपये. आणि इथे बरंच काय काय मिळते बघा, इथे चिवडा, वेफर. तर चला आता आपण इथून घेऊन घरी चाललोय. आता आपण गायवाडीतून निघून इथे आलो, चर्च आहे इथे, गिरगाव चर्च आहे. इथे आपल्याला जायचं मॅचिंग सेंटर आहे बघा, मॅचिंग कॉर्नर आहे. इथे आपल्याला जायचं अस्तर घ्यायला, प्रियाने काम सांगितलं. आता आता अस्तर घेऊ यांच्याकडे. हे बघा या दादांकडे आला ना तुम्हाला अस्तर कोणत्या रंगाचं असू दे एकदम परफेक्ट मॅचिंग मिळते बघा. <laughs> एक नंबर अस्तर आपल्याला मिळालं आहे. पाऊस थांबला आहे तोपर्यंत आपण पटापट निघूया. आणि आता आपण आलो वाशी फ्लायओव्हरवरती. समोर बऱ्यापैकी ढग आलेत, म्हणजे बहुतेक खारघरपर्यंत जाईपर्यंत पाऊस येणारच आहे. मित्रांनो आत्ता मी आलोय आता घरी. हा आपला घरी जायचा रस्ता आहे, एक नंबर व्ह्यू आहे बघा, मस्त. हा ब्रिज बनवलेला पण काही नाही, खराब झाला तो. आणि बघा इथं मस्त पाणी वाहत आहे, एक नंबर. तर सगळा चारा आहे हा चारा.
हा चारा इकडून ना विकायला जातो असा गुरांसाठी. बघा, सगळीकडे चारा वाढवलेला आहे. आणि इथे बघा डाव्या बाजूला दिसतं ना, इथे शेती केली जाते. आता इथे हा भात लावलेला आहे. किती मस्त वाटतं बघा बघायला. आणि आता इथूनच थोडंसं पुढे गेल्यावरती येते आपली सोसायटी. बघा, आपण घरी आलेलो आहोत. इरमता इकडे टाइमपास करते. काय करते रे? पझल नाही खेळते. आता आपण प्रिया बघूया आतमध्ये काय तयारी करते. हो बघा, हे आहे ना इरमच्या शाळेमध्ये 15 ऑगस्ट निमित्त आता तिला उद्या घेऊन जायचं ना आपल्याला. 14 तारखेला कल्मिनेशन डे आहे. आपण एक नॅशनल लीडर म्हणून जायचं आपल्याला. तर त्याच्यासाठी प्रिया एक ड्रेस तयार करते. तर हे नक्की कोणतं कॅरेक्टर आहे ते आपल्याला उद्या बघायला मिळेल. हा बघा, हा कॅरेक्टर तर हाच आहे.
मी क्रेयॉनने ड्रॉइंग केलेली.
हो हो, बघा एवढे सगळे चित्र काढलेत आपल्या छोट्या डायरीवरती. खूप सारे कॅरेक्टर आहेत ना. आता हे ओळखायचे आहेत ना मला.
हा,
चालेल, मी ओळखतो हा थोड्या वेळाने.
ते आहे क्वीन आणि हा.
ओके, ॲपल, हा बॅट आहे.
हो,
हे बघा, आपण गोमंतक बेकरीत जे नानखट घेतले ना ते माऊला आवडतात. मग कसे सांग जरा.
चांगलं आहे.
आवडले ना? मस्त आहे ना? आता मस्तपैकी जेवून घेतो. आपल्याकडे आजचं जेवण आहे कोथिंबीर वडी आहे, तळलेली भेंडी आहे, वालाची भाजी आवनी दिली आहे आणि भोपळी मिरचीची भाजी आहे, भोपळी मिरची बटाटा. तर मित्रांनो, आपला तुम्हाला छोटासा ब्लॉग कसा वाटला ते नक्कीच कमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल ना तर सबस्क्राईब पण करा. जसे डेली ब्लॉग्स आपले रोज येतील त्यासाठी सबस्क्राईब नक्की करा. Bye bye.